बातम्या आरपार, विषय आरपार, जे ग्रामीण भागामध्ये घडतंय ते आम्ही तुम्हाला सतत दाखवण्याचा प्रयत्न करतोय. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं आमचं एक नंबरचं चॅनल आहे. आता सबस्क्राईब करा. तुम्हाला दररोज एक वेगळा विषय, वेगळी चर्चा, वेगळी मुलाखत, दररोज एक वेगळा विषय दाखवतो मी तुम्हाला. आता उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यामध्ये ग्रामीण भागामध्ये नेमकं काय घडतंय, राजकीय असो किंवा शासकीय असो, आम्ही तुम्हाला सतत वेगळ्या विषयात वेगळ्या पद्धतीनं दाखवण्याचा प्रयत्न करतोय. मी आता या क्षणाची उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातली मोठी बातमी दाखवणार आहे. उस्मानाबाद धाराशिव तालुक्यातल्या वाघोलीच्या सरपंच पदाचा निकाल लागलेला आहे आज. हे ज्या सरपंच आहेत या सुलभा संजय खडके या महिला सरपंच होत्या वाघोलीच्या, उस्मानाबाद धाराशिव तालुक्यातल्या, आणि त्या सरपंच अपात्र झाल्या होत्या. त्यांना उस्मानाबाद धाराशिवच्या जिल्हाधिकाऱ्यांनी 18 फेब्रुवारी 2025 रोजी अपात्र केलं होतं. त्याच्यानंतर त्यांनी छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी विभागीय आयुक्त छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी त्यांनी 21 फेब्रुवारी 2025ला अपील दाखल केलं होतं. आता यांच्या विरोधात जिल्हाधिकाऱ्याकडे तक्रार कोणी दिली होती, तर तक्रारदार आहेत राहुल अनिल सुलाखे, वय 35 वर्षे, हे वाघोलीचेच आहेत आणि त्यांनी या सुलभा संजय खडके ज्या सरपंच आहेत यांच्या विरुद्ध तक्रार दाखल केली होती. तक्रार काय होती, त्यांनी हस्ते परहस्ते व्यवहार केला, म्हणजे त्यांच्या दिराचं दुकान आहे स्टीलचं, त्याच्यामध्ये त्या सरपंचांनी व्यवहार केला असं ठपका ठेवत ते सरपंचपद अपात्र झालं होतं. 18 फेब्रुवारी जिल्हाधिकाऱ्यांनी निकाल दिला आणि त्याच्यानंतर 21 फेब्रुवारी 2025ला विभागीय आयुक्ताकडं छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी या सरपंचबाईंनी अपील केलं. त्या अपिलाची तारीख 10 मार्च 2025 रोजी सुनावणी झाली. 10 मार्च 2025 रोजी या अपिलावर छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी सुनावणी झाली आणि त्याचा निकाल 18 मार्च 2025 रोजी सरपंचबाईच्या बाजूने लागला. म्हणजे तो अर्ज जे अपील जे केलेला आहे ते अपिलाचा अर्ज विभागीय आयुक्तांनी मान्य केलेला आहे. विषय कोणताही असो, आम्ही तुम्हाला थेट दाखवतोय. आता पुढं काय झालं त्याचे सांगतो मी तुम्हाला. आदेश काय दिला त्यांनी मी तुम्हाला वाचून दाखवतो. नेमकं या प्रकरणामध्ये आदेश असा देण्यात आलेला आहे की अपिलार्थी श्रीमती सुलभा संजय खडके, राहणार वाघोली, तालुका व जिल्हा धाराशिव यांचा स्थगिती अर्ज मान्य करण्यात येत आहे. क्रमांक 1चा मुद्दा आहे त्यांचा, आदेशामध्ये नमूद केलं त्यांनी तसं. त्याच्यानंतर दुसरा आहे, जिल्हाधिकारी धाराशिव यांना आदेशित करण्यात येते की सदर आदेशामधील नमूद केलेल्या निष्कर्षाच्या अनुषंगाने प्रस्तुत न्यायालयास दिनांक 23/6/2025 पावेतो, म्हणजे 23/6/2025 पावेतो अहवाल सादर करण्यात यावा, म्हणजे अहवाल सादर करा असं त्याच्यामध्ये दिलेलं आहे. तोपर्यंत सदर प्रकरणातील अपिले आदेश जावा क्रमांक 2024 कवी 557 दिनांक 18/2/2025 यास स्थगिती देण्यात येत आहे. मुद्दा क्रमांक 2 दिला त्यांनी. आता 3 नंबरला लिहिले त्यांनी, सर्व संबंधिताला निर्णय कळवावा. स्थळ छत्रपती संभाजीनगर, दिनांक 18/3/2025. म्हणजे सुलभा संजय खडके जे आहेत, आता याच्यावर स्वाक्षरी आहे दिलीप गावडे, विभागीय आयुक्त छत्रपती संभाजीनगर. वाघोलीच्या सरपंच सुलभा संजय खडके यांना अपात्र करण्यासाठी वाघोलीचेच राहुल अनिल सुलाखे यांनी अर्ज दिला होता आणि त्या अनुषंगानं प्रकरण चाललं आणि त्याच्यानंतर सरपंच अपात्र झाल्या. उपसरपंचांना कारभार दिला होता सरपंच पदाचा. आता परत सरपंच बाईकडं वाघोलीच्या सरपंच पदाचा कारभार येणार आहे. बातमी कशी वाटली, विषय कसा वाटला नक्की कळवा. वेगळे विषय, वेगळ्या चर्चा असतील तर खाली माझा स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही थेट संपर्क करू शकता. मी हुकमत मुलानी, उस्मानाबाद, धाराशिव.